नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघत आहात मिरा शेळके फॅमिली हा चॅनल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर माझ्या मुलांना लागलेली आहे बघा भूक आणि मुलं काय बनवायचं ते बघूया आणि ते बनवूया. तर चला मुलांनो, तुम्हाला जेवायचं का?
हो.
काय खाणार?
मस्तपैकी चटपटीत पनीर बिर्याणी.
तू काय खाणार?
मस्तपैकी चटपटीत बिर्याणी.
तर चला बनवूया पनीर बिर्याणी. तुम्ही दोघं अभ्यास करा, मी बनवून घेऊन येते हा.
हो हो.
तर बिर्याणीसाठी बघा हे साहित्य घेतलंय. 4-5 कांदे चिरलेत, 2 टोमॅटो चिरलेत, लसूण घेतले, कोथिंबीर घेतली, खोबरं घेतलंय. तर खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर एकत्र मी बारीक करून आणते. आणि हा बघा आपला बारीपैकी भात शिजवून घेतलाय बघा मस्त तांदळाचा, सुटसुटीत असा मस्तपैकी भात झालाय. आणि मी बघा कढई तापाय ठेवली या, भात आपला झालेला आहे. आता आपण पनीरची भाजी बनवून घेऊया. बघा मी तेल ओतून घेते. तेलात आता आपण कांदा टाकून घेऊया. खोबरं, कोथिंबीर आणि लसणाच्या 2-4 कुड्या हे बारीक करून आणते मी. तर काही पनीर आणले बघा. तर आपला कांदा बारीक होस्तोवर आपण पनीर दुसऱ्या कढईत तळून घेऊया. तर काही दुसरं कढई तापाय ठेवली आणि आपण पनीरचं तुकडं तळून घेऊया. एवढा कांदा बघा लाल होत आलेला आहे. थोडासा गुलाबी कलर होऊन द्यायचा बघा कांद्याचा. कांद्याचा कलर व्हायला लागलाय बघा लाल. तर आपण त्यात टोमॅटो टाकून घेऊया. मस्तपैकी टोमॅटो हलवून घेऊया बघा.
बघा, पनीर मस्तपैकी लाल करून घेतलंय बघा, तांबूस तांबूस कलर आहे. चला, आता आपल्या टोमॅटोला आणि कांद्याला चांगला चांगला वास सुटायला लागला. आपण खोबरं, कोथिंबीर आणि लसूण थोडा बारीक केलेला मिक्स करून घेऊया. तर आता आपण चवीपुरती जिरे टाकून घेऊया आणि हा मसाला आणलाय बघा. मस्तपैकी बघा तेलाला सुटलेला आहे. पनीर टाकून घेऊया. पनीर टाकलं बघा. चांगलं हलवून घ्यायचे बघा. ह्यात बी आपण आता मसाला टाकून घेतला बघा. काही तिखट टाकून काळं घेऊया. काळं तिखट टाकलं मी. तर आपण सगळं सामान घातलंय त्यात आणि मस्त भात टाकून घेऊया बघा. मस्तपैकी टाकून घेतलाय आणि आपण हे मिश्रण हलवून घेऊया. हलवलेलं. खाली तर का चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. तर तयार आहे बघा आपली पनीर बिर्याणी. तर मुलांना वाढून घेते मी. तर मस्तपैकी बघा पनीर बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तर मुलांना मी आता खायला घेऊन जाते आणि कसली टेस्ट झाली ते आपण बघूया. तर चला, तर तयार आहे बघा आपली पनीर बिर्याणी. हो काही एका दिदीला आणि दादूला. बघा, हे आपण त्याच्यावर चव येण्यासाठी हे टोमॅटो किसान फ्रेश जाम टाकूया, म्हणजे खूप स्वाद मस्त असा येईल. सॉस मस्तपैकी आपण बघूया आता सॉस कसा लागतंय. मुलं बघा इथं अभ्यास करते ती. तर तयार आहे आपली पनीर बिर्याणी.
बिर्याणी.
हो,
मम्मी, आम्ही एकदा.
तर ही आता आपल्या दुसऱ्या बाळाची बिर्याणी तयार आहे, पनीर बिर्याणी. आणि हा मस्तपैकी वरण सॉस टाकलाय स्वाद येण्यासाठी.
मम्मी, मम्मी. Mummy, mummy.
तर मुलं कशी खायला लागली ती पनीर बिर्याणी. घाला तोंडात घास, खा आणि खाऊन बघा, आधी चावा.